चित्रपट केवळ मनोरंजनाचं नाही तर समाज परिवर्तनाचं महत्त्वाचं माध्यम आहे असं सांगत अशा सामाजिक आशयसंपन्न चित्रपट निर्मात्यांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विशेष कौतुक केलं. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्या बोलत होत्या. आपल्या सृजनशीलतेचा वापर प्रभावीपणे करून वर्षानुवर्ष हे क्षेत्र समाजाला नवा विचार देत आहे असं त्या म्हणाल्या. त्यातून भारतीय मूल्यांची जपणूक केली जावी अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी आज पुरस्कार मिळालेल्या आणि 4 दशकं जुन्या अशा दोन्ही श्यामची आई चित्रपटांचा विशेष उल्लेख केला.
81 वर्ष पहले वर्ष 1954 में आयोजित फर्स्ट नेशनल फिल्म अवार्ड में उसी उपन्यास पर आधारित श्यामची आई नाम की ही एक मराठी फिल्म को All India Best Feature Film का पुरस्कार प्रदान किया गया था. उस उपन्यास में एक माँ अपने बच्चों को जीवन के आदर्श सिखाती है, अपनी करुणा और स्नेह से उसके व्यक्तित्व को बनाती है. ऐसी कहानी पर आधारित दो फिल्मों को 8 दशकों से अंतराल पर राष्ट्रीय फिल्म पुरस्कार से सम्मानित किया गया है. इससे ये स्पष्ट होता है कि पिछले 80 वर्षों में फिल्म बनाने की टेक्नोलॉजी और तरीका भले ही पूरी तरह बदल गए हैं, लेकिन माँ की ममता और मानवता के संदेश की ताकत अपनी ही प्रभावी है.
भारताला आशय निर्मितीचं केंद्र बनवायचं आहे असा पुनरुच्चार माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावेळी केला. परीक्षक मंडळानं अत्यंत विचारपूर्वक चित्रपटांची पुरस्कारांसाठी निवड केल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. वेव्सच्या माध्यमातून भारतीय चित्रपटांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध होत असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ मल्याळी अभिनेते मोहनलाल यांनी दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अभिनेता शाहरुख खाननंही आपल्या सर्वश्रेष्ठ अभिनेत्याच्या पुरस्काराबद्दल आनंद व्यक्त करत सरकार आणि परीक्षक मंडळाचे आभार मानले.